त्यांची गाडी थांबते. विराट सईकडे पाहतो तर ती अजून पण शांतपणे झोपलेली होती. त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली. कारण आज त्याची सई त्याच्या सोबत होती आणि जवळजवळ एक वर्षानंतर ती तिथे येत होती. त्याने तिला आवाज देऊन उठवले. त्याच्या आवाजाने ती पण जागी झाली. तिने बाहेर पाहिले. तर ते तिथे पोहोचले हे तिला कळाले. त्याच्या घरी येण्याची फिलिंग तिला काहीतरी वेगळीच वाटत होती. म्हणजे खूप हॅपी होती सई. कारण तिच्या जीवाभावाचे लोक होते तिथे. आणि ती पण त्यांच्या जवळ आली होती. विराट तिच्याकडे पाहत, जायचं आत? ती पण हो म्हणून मान हलवते आणि ते दोघं एकमेकांचा हात पकडून आत जायला निघतात. विराटने तुषारला फोन करून आधीच सांगितले होते आम्ही निघालोय म्हणून. काही तासात तिथे पोहोचू म्हणून. आणि तुषारने ते येणार म्हणून सगळं काही अरेंज केले होते. सई आणि विराट घरी येणार याचा घरातील सगळ्यांना खूप आनंद झाला होता. त्या दोघांसाठी थोडं फार डेकोरेशन केले होते. ते दोघं दरवाजाच्या समोर येऊन उभे राहतात. समोर पाहतात तर घरातील सगळे पण असतात. त्या दोघांना सोबत बघून घरातील लोकांना पण खूप आनंद होतो. माधवी आणि सोनलला तर असे झाले होते सई कधी आत येईल आणि या दोन्ही तिला कवटाळून मिठी मारतील. आजी त्यांच्या हाताने त्या दोघांना ओवाळतात. ते दोघं आत येतात आणि आजी आजोबांना नमस्कार करतात. आजी आजोबा पण त्या दोघांना आशीर्वाद देतात. त्यानंतर ते घरातील बाकी सगळ्यांना भेटत असतात. माधवी आणि सोनल तर सईला घट्ट मिठी मारतात. सोनलकडे गुड न्यूज आहे हे सईला तिच्या पोटाकडे बघून कळले. ती पण सोनलसाठी खूप हॅपी होती. सई सगळ्यांकडे पाहत, मी तुम्हाला सगळ्यांना खूप मिस केले. असा एकही दिवस नव्हता की मला तुमची आठवण आली नसेल. आजी पण तिच्या डोक्यावरून हात फिरवत, बाळा आम्ही सगळ्यांनी पण तुला खूप मिस केले. त्या तिथेच हॉलमध्ये बसून गप्पा मारत होत्या. शेवटी एवढ्या दिवसानंतर भेट झाली होती त्यांची. विराटची आई पण सईसाठी खूप हॅपी होत्या. आधी तिच्या बाबतीत त्यांनी गैरसमज करून घेतले होते. पण आता त्यांना सईच त्यांची सून म्हणून पाहिजे होती. आज सईला त्या घरात सगळ्यांकडून प्रेम मिळत होते. आजी आजोबा पण त्यांचा भरलेला परिवार बघून खूप हॅपी होते. ते दोघं येणार म्हणून कोणीही जेवण केले नव्हते. पण इकडे या बायकांच्या गप्पा थांबतच नव्हत्या. तुषार त्यांच्याकडे पाहत, तुमचे गप्पा मारून पोट भरले असेल पण आमचे नाही. तुषारचे बोलणे ऐकून सगळे हसायला लागतात आणि ते सगळे मिळून जेवण करायला जातात. सगळे आनंदाने जेवण करत असतात. विराटची आई त्यांच्या हाताने सई आणि विराटला शिरा भरवतात. त्यांचे प्रेम बघून सईला भरून येते आणि सई त्यांना मिठी मारते. त्या पण सईच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत असतात. मंगलाताईसाठी पण घरातील लोक हॅपी असतात की त्यांनी सईचा मनापासून स्वीकार केला म्हणून. जेवण झाल्यानंतर ते सगळे पुन्हा गप्पा मारत बसले. पण आपला हिरो विराट याला रूममध्ये जायचे होते. पण घरातील लोकांच्या गप्पा संपण्याचे नावच नव्हते घेत. कारण आज आपल्या हिरोला त्याच्या बायकोसोबत त्याच्या रूममध्ये सुंदर क्षण अनुभवायचे होते.
आजीचे लक्ष विराटकडे होते. त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघून त्यांना कळले होते. आजी सगळ्यांकडे पाहत, चला खूप उशीर झाला आहे, सगळ्यांनी आराम करा. आजींचे बोलणे ऐकून विराटच्या चेहऱ्यावर स्माईल येते. तोच आजी म्हणतात, सई तू काही दिवस माधवीसोबत तिच्या रूममध्ये राहा. आजींचे बोलणे ऐकून विराट शॉक होऊन, पण का आजी? त्याचे बोलणे ऐकून घरातील सगळे ओठ दाबून त्याला हसत असतात. तर सई लाजून खाली पाहते. विराटच्या पण लक्षात येताच तो नॉर्मल होतो. ते आजी आमची रूम आहे ना, मग सई माधवीजवळ. आजी हसत, हो हो तुझ्या भावना कळताय बरं, पण ते काय आहे ना, लग्नाच्या आधी नवरा बायको सोबत राहत नाही. तो आजीजवळ जाऊन बसतो. अगं आजी पण सई आणि माझे लग्न झाले आहे ना? आजी त्याचे नाक ओढत, हो झाले आहे, पण तुमचे लग्न ज्या परिस्थितीत झाले होते तेव्हा ते तुला पण मान्य नव्हते, म्हणून तुमच्या दोघांचे लग्न पुन्हा थाटामाटात आम्ही लावून देणार आहोत. आजींचे बोलणे ऐकून विराट सईकडे पाहतो, ती पण त्याच्याकडेच पाहत असते. विराट पुन्हा आजींना लाडीगोडी लावत, ते आजी अजून लग्नाला वेळ आहे ना, तर सई आमच्या रूममध्ये झोपली तर काय आणि माधवीच्या रूममध्ये झोपली काय, ते सारखंच ना. तो आजींना समजावत होता, पण आजी त्याचं काही ऐकत नव्हत्या. माधवी तू सईला तुझ्या रूममध्ये घेऊन जा. माधवी हसत, हो चल वहिनी जाऊया रूममध्ये. आणि ती विराटला जीभ दाखवत सईला घेऊन जाते. तिला जाताना बघून विराटचा जीव कासावीस होतो, कारण आज त्याची सई त्याच्याजवळ त्याच्या रूममध्ये असेल हा विचार करून किती हॅपी होता तो. पण घरातील सगळ्यांचा निर्णय ऐकून नाराज होता. त्याचा पडलेला चेहरा बघून बाकी घरातील त्याला हसत होते. त्याने सगळ्यांवरून एक नजर फिरवली आणि तो पाय आपटत त्याच्या रूममध्ये निघून गेला. तो जाताच खाली त्याला सगळे जोरजोरात हसायला लागले. रूममध्ये येताच तो रागाने दरवाजा बंद करतो आणि बेडवर पडतो. बेडवरून हात फिरवत, सई किती स्वप्न पाहिले होते आज रात्रीचे मी, पण सई तू तरी माझा विचार करून थांबायला हवी होतीस, पण तू पण काही न बोलता त्या माधवीसोबत गेलीस. त्या माधवीला तर उद्या बघतो मी. आणि तो पण बेडवर आडवा झाला. विराट बेडवर पडून काहीतरी विचार करत असतो आणि त्याला काहीतरी सुचते. इकडे सई पण नुकतीच फ्रेश होऊन बाहेर आली होती. खरं तर ती पण विराटला खूप मिस करत होती, पण आजींनी सांगितले होते. त्यांचा शब्द कसा मोडणार होती ना ती. तिला विचारात बघून माधवी तिला आवाज देते, वहिनी वहिनी. पण तिचे लक्ष नसते. माधवी सईजवळ जाऊन, वहिनी काय झाले, कसला एवढा विचार करतेय? माधवीच्या आवाजाने ती भानावर येते. नाही कसला नाही. माधवी तिला चिडवत, मला माहितीये तू भाईचा विचार करते. माधवीचे बोलणे ऐकून सई लाजून खाली मान घालते. अगं वहिनी लाजताना तू किती छान दिसतेस. बरं चल जास्त विचार करू नकोस, नाहीतर आजी येईल इकडे. आणि माधवी बेडवर आडवी होते. सई पण बेडवर आडवी होते, पण मनात मात्र विराटचे विचार सुरू असतात. सई आणि विराटला भेटून 2 ते 3 दिवस झाले असले तरी त्या 2 ते 3 दिवसात त्यांना एकमेकांची सवय झाली होती आणि तीच सवय आता दोघांना पण सतावत होती. त्या दोघांनी विचार पण केला नव्हता की घरी गेल्यानंतर त्यांना एवढं मोठं सरप्राईज मिळेल म्हणून.
आजींच्या निर्णयाने नाराज पण होते आणि हॅपी पण होते. त्यांच्या आठवणीत ती झोपायचा प्रयत्न करत होती. पण तिला कुठे माहिती होतं की तिचा हिरो तिला भेटायला येतोय म्हणून. तो त्याच्या रूमच्या बाहेर पडला. एक नजर बाहेर फिरवली. त्याला समोर कोणीच दिसले नाही आणि तो माधवीच्या रूमजवळ आला. तिथे आला तर खरं होता पण दरवाजा वाजवू की नको याचा तो विचार करत असतो. तो विचार करत सईला फोन करू का? पण ती झोपली असेल तर? आणि त्या गडबडीत तो दरवाजावर जोराने हात मारतो आणि त्याच्या आवाजाने सई दरवाजाकडे पाहते. बाहेरून आवाज आला वाटतं. माधवीला उठवू का? एवढ्या रात्री कोण आले असेल? ती माधवीकडे पाहते तर ती शांत झोपलेली होती. ती हळूच उठून दरवाजाजवळ जाते. उघडू की नाही याचा ती विचार करत असते आणि न राहून ती दरवाजा उघडते. विराट त्याच्या रूमकडे जायला निघाला होता पण दरवाजाचा आवाज येताच तो थांबतो आणि मागे वळून पाहतो तर समोर त्याला सई दिसते. ती ओरडणार तोच विराट तिच्या तोंडावर हात ठेवतो. सई, मी आहे विराट. ती त्याचा हात बाजूला करत, अहो तुम्ही इथे काय करताय? ते मी तुला भेटायला इथे आलोय. आपण घरी आले पण आपल्याला पाहिजे तसे भेटताच आले नाही ना? विराट तिच्या रूमचा दरवाजाला बंद करतो. अहो काय करताय? कुणी पाहिले तर काय म्हणतील? काहीही म्हणणार नाही. तू माझ्यासोबत चल. आणि तो तिला घेऊन रूममध्ये जाणार तोच कसला तरी आवाज येतो आणि ते दोघं घाबरून स्टोअर रूममध्ये जातात. विराट बाहेर डोकावून पाहतो तर कुणीतरी पाणी घ्यायला आले होते आणि ग्लास पडल्यामुळे आवाज झाला होता. तो आत येतो आणि सई काही बोलायच्या आत तिला मिठी मारतो. त्याने सईला अशा प्रकारे मिठी मारली होती की खूप वर्ष झाले ते भेटलेच नाहीये. सई पण त्याच्या मिठीत शांत होती. तिला पण आता त्याची खूप गरज होती. अहो तुम्ही जागी होता? आता तुझ्याविना एक एक क्षण पण मला खूप मोठा असल्यासारखा वाटत आहे. म्हणून तर तुला भेटायला इथे आलो. तो तिच्या कपाळावर त्याचे कपाळ टेकवत, सई आताच असे वाटत आहे तुला उचलून आपल्या रूममध्ये घेऊन जावे. पण तसे नाही करू शकत, नाहीतर आजींचा ओरडा खावा लागेल. तो तिला दोन्ही गालावर किस करतो आणि घट्ट मिठीत घेतो. ती पण त्याच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत असते. सई, आजची रात्र माझ्यासोबत घालवशील? अहो पण आजी. तू काळजी करू नकोस. घरातील सगळे झोपले आहे. ते उठायच्या आत तू माधवीजवळ जाशील. ते दोघं एकमेकांच्या मिठीत एकमेकांचा स्पर्श अनुभवत होते आणि त्यांच्या हालचालीमुळे स्टोअर रूममधील डब्बा खाली पडतो. आणि त्या आवाजाने ते दोघं भानावर येतात. आधी तर घाबरतात पण त्यांच्या चुकीमुळेच डब्बा खाली पडला होता. विराट सईला बाजूला करत एकदा बाहेर डोकावून पाहतो तर अजूनही बाहेर कुणीच दिसत नाही. तो विचार करत, सगळे झोपले आहे तर. तो पुन्हा आत येतो आणि स्टोअर रूमचा दरवाजा ढकलून घेतो आणि सईजवळ येत पुन्हा तिला मिठीत घेतो. अहो आपण आज इथेच राहायचं आहे का? सई त्याला विचारते. विराट तिच्या केसांवरून हात फिरवत, हो का, तुला नाही थांबायचं का माझ्यासोबत इथे? हो थांबायचं आहे पण इथे गरम होतंय. विराट काहीतरी विचार करतो. ते थांब. आणि तो स्टोअर रूमची खिडकी ओपन करतो आणि त्यातून थंडगार हवेची झुळूक येते. आता सई पण हॅपी होते. तो सईकडे पाहत, सई मला आता तुझ्याकडे बघून एक गाणे आठवत आहे. तू आणि मी स्टोअर रूममध्ये बंद आहे. आणि तिच्या कपाळावर ओठ टेकवतो. अहो ही काय मस्करी करायची वेळ आहे का? विराट तिच्या गालावरून हात फिरवत, मस्करी करायची नाही, प्रेम करायची वेळ आहे. तशी ती लाजून त्याच्या मिठीत शिरते. तुला माझ्यासोबत इथे थांबायचं आहे ना? हो थांबायचं आहे. मग आता तू दुसरा कुठलाही विचार करू नकोस. तू फक्त माझा विचार कर आणि मी तुझा विचार करतो. अहो तुम्ही ना. ती लाजून म्हणते. बोल ना. मी काय? जा बाबा तुमच्याशी बोलणं म्हणजे त्यापेक्षा मी बोलतच नाही. अहो मला ना पाणी प्यायचं आहे. पण इथे पाणी नसेल कदाचित. विराट हसत, तू का काळजी करतेस, आहे इथे पाणी. तो तिला बाजूला करतो आणि पाण्याच्या बॉटलचा बॉक्स ओपन करतो. आणि त्यातून एक बॉटल ओपन करतो आणि सईला देतो. सई पण गटागट पाणी पिते. खरं तर ती घाबरली होती आणि त्या गडबडीत तिला तहान लागली होती. तिचे झाल्यानंतर विराट पण पाणी पितो. तो इकडे तिकडे पाहतो आणि त्याला जागा दिसते आणि तो सईचा हात हातात पकडून तिथे घेऊन जातो. ते दोघं खाली बसतात. विराट तिला ओढवून त्याच्या मांडीवर बसवतो. अहो काय करताय? माझ्या बायकोला मांडीवर बसवतोय. अहो मी बसते ना खाली. सई तू पण ना, इथे नवरा तुझे लाड करतोय ते एन्जॉय करायचे सोडून तुला खाली बसायचे आहे. तुला ना नवऱ्याची किंमतच नाहीये. अहो तसे नाहीये. मग मी काय करतोय ते फक्त बघायचे, बोलायचे नाही. ती हो म्हणून मान हलवते. ते दोघं एकमेकांच्या डोळ्यात पाहत हरवून जातात. विराट हळूहळू तिच्या ओठांजवळ त्याचे ओठ आणत असतो आणि सई लाजून तिचे डोळे बंद करून घेते. तिचे बंद डोळे बघून त्याला हसू येते आणि तो तिच्या गालावर किस करतो. त्याचे ओठ गालावर टेकताच सईच्या चेहऱ्यावर स्माईल येते, कारण तिने वेगळाच विचार केला होता. विराट तिला मिठीत घेत, सई आज तुझ्यामुळे घरातील किती हॅपी आहे ना? हो अहो, आणि घरातील सगळ्यांना हॅपी बघून मी पण हॅपी आहे. आणि तू हॅपी तर मी पण हॅपी. विराट तिच्या केसांवर किस करत म्हणतो. दोघे बराच वेळ गप्पा मारत होते. तोच हवेने स्टोअर रूमचा दरवाजा बंद झाला आणि त्याच्या आवाजाने दोघं घाबरून उठून उभे राहिले. पण विराटच्या लक्षात आले की हवेमुळे दरवाजा बंद झाला. तो दरवाजाजवळ गेला आणि त्याने दरवाजा उघडून पाहिला. पण तो उघडलाच नाही. कदाचित जोरात लागल्या गेल्यामुळे उघडत नसेल. पण त्याने जास्त विचार केला नाही आणि सईजवळ आला. सईने त्याला विचारले काय झाले, पण त्याने तिला सांगितले नाही. तिने उगाच टेन्शन घेतले असते. अहो काय झाले? काही नाही गं, दरवाजा बंद झाला. तू टेन्शन नको घेऊ. आणि तो खाली बसतो आणि तिला पुन्हा मांडीवर बसवतो. ती पण त्याच्या चेस्टवर डोकं टेकवते. अहो किती सुंदर क्षण आहे ना हा. म्हणजे बघा ना, आपले लग्न झाले आहे आणि अजून एकदा होणार आहे. त्याआधी आपण असे चोरून एकमेकांना भेटत आहोत.
खूप भारी आहे तो पण म्हणतो. दोघांना आता फक्त एकमेकांसोबत वेळ घालवायचा होता, बाकी काहीही नाही. सई, घरच्यांनी आपल्या लग्नाचा जो निर्णय घेतला आहे तर तू हॅपी आहेस ना? हो अहो, आपले पुन्हा एकदा लग्न होणार आहेत हे जरी ओठांवर आले तरी खूप छान फिलिंग येते. प्रत्येक मुलीने तिच्या लग्नाची खूप स्वप्ने पाहिलेले असतात आणि ते असे एकदा नाही तर दोनदा तिच्या आयुष्यात होत असतील तर तिच्यासाठी खूप सुंदर क्षण असेल. अहो, मला आवडेल तुमच्यासोबत पुन्हा लग्न करायला. आधी तर आपण राखी आणि कार्तिकच्या आठवणीत होतो, पण आता मला माझ्या विराटसोबत लग्न करायचे आहे. आपले लग्न जेव्हा खूप वेगळ्या परिस्थितीमध्ये झाले होते, पण आता वेगळी परिस्थिती आहे. सई, आधी जे झाले ते सगळं विसरून जायचं आणि आपल्या आयुष्याला एक नवीन सुरुवात करायची. त्यात फक्त आपण दोघं आणि आपले प्रेम असेल, बाकी काहीही नाही. आणि तो त्याची मिठी घट्ट करतो. सई पण त्याच्या चेस्टवरून प्रेमाने हात फिरवत असते. एकमेकांशी बोलता बोलता कधी त्यांना झोप लागते त्यांचं त्यांना कळत नाही आणि ते दोघं झोपून जातात. दोन प्रेमी सगळ्यांच्या गुपचूप एकमेकांच्या मिठीत निवांत झोपलेले असतात. सकाळी सकाळी घरातील एक एक करून उठले. माधवी अजून पण झोपलेली असल्यामुळे तिला माहितीच नव्हते की सई तिच्याजवळ नाहीये. मंगलाताई सगळ्यांसाठी आज नाश्ता त्यांच्या हाताने बनवणार होत्या आणि नेमकी साखर संपलेली असते आणि त्या साखर घ्यायला स्टोअर रूममध्ये जात असतात. त्या दरवाजा ओपन करतात आणि आत येतात. आत येताच त्यांना सई आणि विराट एकमेकांच्या मिठीत झोपलेले असतात. मंगलाताई विचार करत, हे दोघं इथे काय करताय? रात्री चोरून तर नाही ना भेटले? आणि त्या हसत बाहेर येतात आणि बाहेरून आजी, आजोबा, काकू यांना घेऊन स्टोअर रूममध्ये येतात. त्या दोघांना बघून ते ओठ दाबून हसत असतात. तोच सईला जाग येते आणि ती डोळे किलकिले करून उघडते आणि तिला समोर विराटचा चेहरा दिसतो आणि तिच्या चेहऱ्यावर गोड स्माईल येते. ती त्याच्या गालावरून प्रेमाने हात फिरवते आणि त्याच्या गालावर किस करून उठणार आणि समोर उभ्या असलेल्यांकडे तिचे लक्ष जाते आणि ती त्या गडबडीत विराटच्या मांडीवर जोराने पडते. ती अचानक जोरात पडल्यामुळे त्याला पण जाग येते. सई, हळू ना, काय करतेय आणि अजून सकाळ झाली नाहीये, तू झोप. आणि तो तिचा हात पकडून तिला जवळ ओढतो आणि घट्ट मिठी मारतो. तोच आजींचा आवाज त्याच्या कानावर पडतो, विराट उठ, सकाळ झालीये. सई, तू काय आता आजींचे पण आवाज काढायला लागलीस का? एकतर काल त्यांच्यामुळे असे लपून भेटावं लागतंय. विराट डोळे बंद करूनच त्याची बडबड करत होता आणि सई मात्र त्याला उठवत होती, पण तो उठायचं नावच घेत नव्हता. ती विराटला चिमटा घेते आणि विराट डोळे उघडतो आणि सईला ओरडणार तोच त्याचे लक्ष समोर जाते आणि तो भीतीने आवडा गिळतो. त्याला आता घाम फुटला होता. आणि तो त्यांना बघून उभा राहतो. ते पण विसरून गेला होता की सई त्याच्या मांडीवर बसली आहे म्हणून आणि तो असा अचानक उठल्यामुळे ती धपकन खाली पडते. आता तिला विराटचा राग आला होता, पण ती शांत उभी राहते. विराट मात्र काय बोलावे याचा विचार करत असतो.
त्या दोघांची उडालेली धांदल बघून आई आणि काकूंना हसू येत होते. आजी मात्र त्या दोघांकडे रागाने पाहत असल्यामुळे ते दोघं खाली मान घालून उभे असतात. विराट काही ना काही सांगत आजींना कारणे देत होता, पण आजी मात्र त्याचं काहीही ऐकून घेत नसतात. शेवटी ते दोघे खाली पाहत सगळ्यांना सॉरी म्हणतात. आता वातावरण सिरियस झाल्यामुळे आजी नॉर्मल होतात आणि त्या दोघांजवळ जातात. दोघांच्या डोक्यावरून हात फिरवायला हात वर करणार तर ते दोघं घाबरून आजी नाही बोलत असतात, पण आजींच्या चेहऱ्यावर स्माईल बघून ते दोघं पण नॉर्मल होत स्माईल करतात. ते दोघं आजींचा हात पकडून सॉरी म्हणतात. बरं ठीक आहे, खूप उशीर झाला आहे, जा जाऊन फ्रेश व्हा. सई तर लाजून पळतच माधवीच्या रूममध्ये निघून जाते. नेमकी माधवी पण तिचं आवरून खाली येत असते. सईला ती धडकते. माधवी तिला काही बोलणार त्याआधीच ती पळत आत निघून जाते. वहिनीला काय झाले? इकडे कधी न लाजणारा विराट आज लाजून त्याच्या रूममध्ये निघून जातो. आजी, मंगलाताई आणि काकू हसत बाहेर येतात. नेमके तेव्हाच एक एक करून खाली येत असतात घरातील पण, आणि त्यांना असे सकाळी हसताना बघून काहीही कळत नाही. आजोबा आजींकडे पाहत, काय गं काय झाले, एवढं का हसताय? काकू त्यांना सगळं काही सांगतात आणि काकूंचे बोलणे ऐकून घरातील सगळे हसत असतात. विराट असं काही वागू शकतो वाटले नव्हते, पण सईमुळे त्याच्यात बदल होतोय त्यामुळे घरातील सगळे हॅपी होते. आज सई आणि विराटमुळे सकाळी सकाळी घरातील सगळे खूप हसले होते आणि अजून पण हसत होते आणि त्या दोघांचे एकमेकांवर असलेले प्रेम बघून पण खूप आनंदित होते. ते दोघं त्यांचं आवरून रूममध्ये सेरझाऱ्या मारत होते, कारण त्या दोघांना माहिती होतं आता बाहेर गेल्यानंतर घरातील सगळे त्यांना किती चिडवणार आहे ते. पण असे रूममध्ये पण किती वेळ थांबणार होते ना, त्यांना बाहेर तर जावेच लागणार होते. शेवटी ते दोघं एक दीर्घ श्वास घेतात आणि बाहेर येतात. त्या दोघांना बघून घरातील सगळे हसत असतात, पण त्या दोघांचा नाईलाज असतो. माधवीने तर सईला चिडवून चिडवून हैराण केले होते आणि विराटला सोनल आणि तुषारने. सईला तर असे झाले होते आताच इथून कुठेतरी पळून जावे, पण ती तसं काहीही करू शकत नव्हती. मंगलाताई माधवी आणि सोनलला खोटं खोटं रागवतात, किती चिडवणार आहे माझ्या सुनेला. तशा माधवी आणि सोनल शांत होतात, पण आई सईकडे बघून म्हणतात, सई काहीही म्हण, पण माझ्या मुलाचे तुझ्यावर खूप प्रेम आहे, त्यामुळे तुझा चेहरा बघ किती ब्लश करतोय. आईचे बोलणे ऐकून माधवी आणि सोनल हसत असतात आणि सई शॉक लागल्यासारखी सगळ्यांकडे पाहत असते. तिच्या लक्षात येताच ती लाजून आजींना मिठी मारते आणि त्या सगळ्या सईला हसत असतात. आजी पण हसत तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत असतात. बरं चला, किती वेळ हसणार आहात, काही खायला नाही बनवले तर बाहेरचे ओरडतील, त्याआधी खायला बनवा. आणि त्या सगळ्या पटपट काम करायला लागतात. मंगलाताई सईला काहीतरी काम सांगतात आणि सई तेच काम करायला किचनमधून बाहेर पडते. आज विराटमुळे तिला किती जणांनी चिडवले होते ती विचार करत असते. विराटचे सगळे लक्ष सईकडे होते. ती तिच्या विचारात टेरेसवर जात होती. कोणाचे लक्ष नाहीये हे बघून विराट पण हळूहळू तिच्यामागे जात होता.
सई तिच्या विचारात असल्यामुळे तिला कळले नाही की कोणीतरी तिच्या मागे येताय म्हणून. पण नकळत तिच्या चेहऱ्यावर स्माईल येते कारण विराटसोबत रात्री तिने जे क्षण अनुभवले होते तिला ते आठवत होते आणि ते आठवत असताना तिचा चेहरा ब्लश करत होता. ती खरंतर टेरेसवर मिरच्या वाळत घातल्या होत्या त्या घ्यायला गेली होती. तिने पटापट सगळ्या मिरच्या गोळा केल्या आणि ती खाली जाणार तोच तिचा हात पकडून तिला कोणीतरी ओढलं. ती ओरडणार तोच विराटने तिच्या तोंडावर हात ठेवला आणि त्याला बघून तिचे डोळे मोठे झाले. सई काय करतेय? मी आहे विराट. तो हात बाजूला करत म्हणतो. अहो घाबरले ना मी. तुम्ही असे अचानक ओढले तर. आधीच तुमच्यामुळे मला खाली सगळे चिडवत आहे. हो का? माझ्यामुळे का? तो एक एक पाऊल तिच्याजवळ टाकत येत असतो आणि ती घाबरून एक एक पाऊल मागे सरकत होती. ती मागे चालत असताना एकदम भिंतीला धडकते आणि विराट तिच्या खूपच जवळ येऊन उभा असतो. ती बाजूने निघणार तोच विराट त्याचा एक हात भिंतीला टेकवतो. ती दुसऱ्या बाजूने जाणार तोच विराट त्याचा दुसरा हात पण भिंतीला टेकवतो आणि सईला जाताच येत नाही. ती लाजून खाली पाहत असते कारण विराटचा चेहरा तिच्या खूप जवळ होता. त्याचे गरम श्वास पण तिच्या चेहऱ्यावर जाणवत होते. विराट तिच्याकडे पाहत हसत बायको किती लाजतेस तू. तो हळूच तिच्या चेहऱ्यावर फुंकर मारतो आणि ती चांगलीच शहारते. अ हो ते म ला खाली जायचं आहे. सई तुला खाली जायची एवढी काय घाई आहे? इथे तुला पाहण्यासाठी मी काय काय प्रयत्न करतोय आणि तुला खाली जायचं आहे. ती त्याच्या डोळ्यात पाहते. आता त्याच्या डोळ्यात तिला फक्त प्रेम दिसत असते. ती पटकन त्याला मिठी मारते. विराट पण तिला मिठीत कवटाळून घेतो. तो तिला मिठीतून बाजूला करतो आणि तिचा चेहरा ओंजळीत पकडून तिच्या कपाळावर किस करतो. त्यानंतर तिच्या दोन्ही डोळ्यावर किस करतो आणि त्यानंतर तिच्या गालावर किस करतो. आता त्याची नजर तिच्या गुलाबी ओठांकडे जाते आणि तो तिच्या ओठांवर ओठ टेकवणार तोच माधवीचा आवाज येतो आणि ते दोघं भानावर येतात. विराट बोलायच्या आधीच सई मिरच्या घेऊन निघून जाते. विराट त्याच्या केसांमधून हात फिरवतो आणि हसत या माधवीला ना तर नंतर पाहतो मी. सई पण खाली येते आणि तिच्या कामात बिझी होते. विराट पण खाली येतो आणि हॉलमध्ये बसून सगळ्यांसोबत गप्पा मारत असतो. एक एक करून सगळा सामान डायनिंग टेबलला लावत असतात आणि बाकी सगळे पण जेवायला येतात. विराट मुद्दामहून त्याच्या शेजारची चेअर सईसाठी रिकामी ठेवतो. पण आधीच घरातील सगळ्यांनी सईला चिडवून हैराण केले होते म्हणून ती विराटजवळ न बसता सोनलजवळ बसते. कुणाचे लक्ष नसले तरी तुषार आणि माधवी सई आणि विराटची मज्जा पाहत होते. सगळ्यांना वाढून झाल्यानंतर त्यांनी खायला सुरुवात केली. गप्पा मारत ते खात होते. काका आणि विराटचे बाबा ऑफिसबद्दल बोलत होते. त्यांना आज कुणाला तरी भेटायला जायचं होतं आणि ते विचार करत असतात की विराटला पण घेऊन जाऊ म्हणून. पण विराटचे त्यांच्या बोलण्याकडे अजिबात लक्ष नव्हते. तो तर त्याच्या सईकडे पाहत होता. तुषार त्याच्याजवळ जाऊन विराट सईला पाहून झाले असेल तर काका तुला काहीतरी विचारत आहे. तसा तो भानावर येतो आणि त्याच्या बाबांकडे पाहतो.
विराट, आम्ही आज साईटला जाणार आहोत, तू येशील का? खरं तर विराटला कुठेही जायचं नव्हतं. त्याला घरी राहून सईला पाहायचं होतं. त्याचा चेहरा बघून तुषारला कळतं की विराटच्या डोक्यात नक्कीच काहीतरी प्लॅन सुरू आहे. विराट बोलायच्या आधी, काका मी काय म्हणतो ते विराटची खूप दगदग झाली आहे तर त्याला घरीच राहू द्या. आणि असेही लग्न आहे आपल्या विराटचे. कोणाचे लक्ष नाहीये हे बघून तुषार विराटला डोळा मारतो आणि विराट गालातल्या गालात हसत मनातच तुषारला thank you म्हणतो. तुषारने समजवल्यामुळे विराट घरूनच काम करणार होता. खूप हॅपी होता विराट. आनंदात सगळं संपवतो. एक एक करून निघून जातात. समोर कोणी नाहीये हे बघून तुषार विराटजवळ येतो. आणि विराट तुषारला मिठी मारतो. Thank you दादा, तू खरंच खूप ग्रेट आहे. माझ्या भावाची नौटंकी आली माझ्या लक्षात. तुषार हसत म्हणतो. दादा ही गोष्ट आपल्या दोघांमध्येच राहू दे. तू त्याबाबतीत काळजी करू नकोस. बरं दादा आता एवढी मदत केली आहेस तर अजून एक मदत कर. ते थोड्या वेळासाठी सईला. तुषार हसत, हो हो पाठवतो तुझ्या रूममध्ये. तुषारचे बोलणे ऐकून विराट त्याला मिठी मारत, दादा खरंच खूप समजून घेतोस तू मला. तुषार त्याच्या पाठीला थोपटत, पुरे झालं मस्का लावून, जा रूममध्ये मी पाठवतो सईला. विराट हसत त्याच्या रूममध्ये जातो आणि सई येण्याची वाट पाहत असतो. इकडे तुषार माधवीला सई सोबत विराटच्या रूममध्ये पाठवतो म्हणजे घरात कुणाला डाऊट येणार नाही. त्या दोन्ही त्यांच्या रूमकडे जात असतात. विराट लांबूनच पाहतो आणि त्याला माधवी पण दिसते आणि तो मनातच डोक्याला हात मारून घेतो. तो दरवाजाजवळ उभा असतो. सईचे लक्ष त्याच्याकडे जाते आणि ती लाजून खाली पाहते आणि माधवी त्याला चिडवण्याच्या मूडमध्ये येते. माधवी बोलणार तोच विराट तिच्या हातात कार्ड देतो आणि तिला सांगतो, हवी तेवढी शॉपिंग कर पण सईला थोड्या वेळासाठी एकटे सोड. माधवी ते कार्ड घेऊन विराटला thank you म्हणते आणि निघून जाते. ती जाताच विराट सईचा हात पकडतो आणि आत ओढतो आणि एका हाताने दरवाजा पण बंद करतो. सई त्याच्याकडे रागाने पाहत, अहो तुमचे काय सुरू आहे? काय सुरू आहे म्हणजे? मी इथे तुला भेटण्यासाठी काय काय करतोय आणि तू मला विचारतेय की माझे काय सुरू आहे म्हणून. तुमचे बोलून झाले असेल तर मी जाते. अगं ये थांब ना. तो तिचा हात पकडून तिला जवळ ओढतो. अहो एकतर काल आधीच सगळ्यांनी किती चिडवले आपल्याला तरी तुम्ही असे का वागताय? सई त्याच्यावर रागावली होती आणि रागावल्यामुळे ती अजूनच क्यूट दिसत होती. विराट तर काही न बोलता तिच्याकडे प्रेमाने पाहत असतो. तो काही बोलत नाहीये हे बघून सई कमरेवर हात ठेवत, तुम्ही तर असेच काही न बोलता उभे राहणार असाल तर मी जाते. आता ती चांगलीच रागावली होती. बघूया पुढील भागात विराट सईचा राग घालवण्यासाठी काय करतो ते आणि दोघांचे असेच प्रेमाचे क्षणसुद्धा एन्जॉय करूया. कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुमच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.